घरातील फरशी केव्हा पुसलेली योग्य? आपण आपल्या घरातील फरशी दिवसभरात वेळ मिळेल तेव्हा पुसत असतो, परंतु फरशी सकाळीच पुसावी हे अत्यंत शुभ मानले जाते. दुपारी बारा वाजल्यानंतर किंवा संध्याकाळच्या वेळी चुकूनही फरशी पुसू नये. सकाळी सकाळी जर आपण घर पुसून घेतलं तर घरातील काही नकारात्मक ऊर्जा फरशी पुसल्यामुळे बाहेर जाते, त्यामुळे आपल्याला प्रसन्न वाटते व घर शुद्ध राहते. भाग्योदयाचे लक्षण. जेव्हा तुमचा उजवा हात खाजवत असेल तेव्हा. सकाळी स्वप्नात सफेद साप दिसणे किंवा स्वप्नात पाऊस चालू असताना सूर्य दिसणे. तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्या येणे, त्या एखाद्या खारट वस्तूवर सुद्धा असणे. स्वप्नात मासा दिसणे. घरातील वातावरण प्रसन्न राहण्यासाठी उपाय. घरामध्ये तुळस लावावी. घरात बंद घड्याळ ठेवू नये. घरात तुटले फुटलेले भांडी ठेवू नये. घराच्या मुख्य दरवाजाच्या डाव्या दिशेने नियमित दिवा लावावा. घरात तीन सांजेवेळी स्वामींचा मंत्र लावावे. देवापुढे तुपाचा दिवा लावावा. श्री स्वामी समर्थ.